स्वतःची स्वप्न पूर्ण करताय आणि अडचणी येणार नाहीत असं होतच नाही, पण दुरून खुणावणारं तुमचं स्वप्न ह्या अडचणींवर तुम्हाला मात करायला शिकवतं म्हणजे शिकवतच, आणि यातून तुम्हाला मिळणारा जो आनंद आहे तो अद्वितीय असतो. असंच काहीसं या Ladakhच्या माझ्या ड्रीम राईडमध्ये सुद्धा झालं. अनेक अडचणींचा सामना करून सरते शेवटी एकोणतीसशे किलोमीटरचा Ladakhचा सुंदर असा प्रवास मी यावेळेस केला. याच प्रवासाचं संपूर्ण चित्रण तुम्हाला या सिरीजमध्ये पाहायला मिळेल. हा व्हिडिओ समर्पित आहे स्वतःच्या स्वप्नांचा पाठलाग करून ते पूर्ण करणाऱ्या प्रत्येक व्यक्तीस. तर पाहायला विसरू नका माझी ड्रीम राईड, माझ्या जीवाचं Ladakh.
नमस्कार मंडळी, Tea Trek Travel या चॅनलमध्ये तुमचं स्वागत. आत्ता ॲक्च्युली मी व्हिडिओ बनवतो ह्याच्या मागचं लय महत्त्वाचं कारण आहे. आमचा ठरलेला आहे Ladakhचा दौरा आणि ह्या Ladakhच्या दौऱ्यासाठीची तयारी आम्ही काय काय केली आहे ना, ह्याचा पूर्ण एक व्हिडिओ बनवण्याचा माझा उद्देश होता आणि मी तो चालू करतोय. अं, मुळात असं आहे की मागच्या वेळेस आम्ही स्पितीची व्या-, राईड केली होती, पण त्यावेळी जी आम्ही तयारी केली होती ना ती पूर्णपणे म्हणजे काय म्हणतो आपण त्याला, त्याच्यामध्ये आम्ही नौखे होतो. तर यावेळी आम्ही काय काय तयारी केली, आम्ही गाड्या कुठल्या घेतलेल्या आहेत, कुरिअर कुठने केलेल्या आहेत, ह्या सगळ्या गोष्टींची माहिती तुम्हाला मी ह्या व्हिडिओमधनं देण्याचा प्रयत्न करणार आहे. मागच्या वर्षी जर तुम्ही, अ, पाहिलं असेल तर आम्ही गाड्या पाठवल्या होत्या गती, अ, क-, ऑल कार्गो गतीने आणि त्यावेळेस आम्हाला सहा हजार साधारण खर्च झाला होता. पण जी भारत पाकिस्तानची युद्धजन्य परिस्थिती आहे किंवा त्यांचे काही पर्सनल विषय असतील याच्यामुळे त्यांनी रेट अतिशय भयंकर वाढवला होता आणि त्यामुळं आम्ही, अ, हे सगळं पाठवतोय महिंद्रा कार्गोने. तर ते आम्हाला जवळपास सात हजार पर गाडी अशा हिशोबाने पडतंय. आणि तुम्ही जर रेल्वेने गेला तर रेल्वेने सगळं स्वतः करायचं म्हणलं तर तरी तुम्हाला साधारण एक साडेचार पाच हजार तिथले एजंट सांगतात आणि एक टोटल खर्च म्हणलं तरी साडेतीन ते चार हजार रुपये जातोच. तर आम्ही हा विचार केला की त्यापेक्षा गाड्या सेपरेट गेल्या तर सोबतही जातील, त्या गोष्टीचा विचार करून आम्ही हा निर्णय घेतला आणि यावेळी सुद्धा आम्ही ट्रान्सपोर्ट करतोय गाड्या डायरेक्ट चंदीगडला आणि चंदीगडवरनं आमची राईड सुरू होणार आहे. मग या राईडसाठी ज्या एसेन्शियल गोष्टी आहेत, ज्या महत्त्वाच्या गोष्टी आहेत त्याची खरेदी आम्ही ऑलरेडी केली आहे, की आम्ही काय काय केलेली आहे ही सगळ्या गोष्टीची माहिती पण आपण थोड्या वेळात जाणून घेणार आहोत. आणि आपले जे दिग्गज लोक आहे या राईडच्या वेळी येणार आहे, ह्या दिग्गज लोकांच्या वेगवेगळ्या स्टोऱ्यासुद्धा आहेत, म्हणजे ते कशा पद्धतीने हे सगळं मॅनेज करतायत, ही वीस दिवसाची आपली जी टूर आहे Ladakhची ती कशी ते मॅनेज करतायत, या सगळ्या गोष्टीचा आपण एक आढावा घेणार आहोत या व्हिडिओमध्ये. आपल्या बँकेतलाच माणूस आहे, बाटल्या भरतोय.
आतल्या तर तू तुझं कसं मॅनेजमेंट आहे, एवढ्या दिवसाची सुट्टीचं कसं केलं, काय केलं?
रुपये चाललेलो आहे आणि अं, कर्ज घेऊन चाललेलो आहे.
हा
कर्ज घेऊन जाण्यात जी मजा आहे ना ती फिरण्यात दुसरी कशीच नाही.
<laughs> हा
सगळ्यात मजा मी घेतोय. कर्ज घेऊन चाललोय आणि पुढच्या महिन्यात पगारी नाही, पण हाऊस त्यामुळे जायचं, एन्जॉय करायचा मस्त.
आणि ते मित्र काय म्हणत होता परवा घरी?
हा मित्र म्हणला बस्ता बघायला आला होता माझा मित्र, त्याच्या बायकोला फोन करून सांगितलं याचा बस्ता बघायला आलोय.
<laughs> बसचा कुठला?
बस्तामध्ये सगळे काही गाडीचे ॲक्सेसरीज ज्या गाडीचे आणि माझे जे कपडे जे घेतले होते तेच.
म्हणजे लग्नानंतर सगळ्यात मोठी ही दुसरी खरेदी, ही बायको ती, ही दुसरी बायको, ही दुसरी बायको.
ही दुसरी खरेदी लग्नानंतर आणि ही दुसरी बायको.
ह्याच्याकडे वळायचंय पण नंतर, <laughs> त्याचा मोठा विषय. आणि हा आपला गडी दहावी पास झालेला आहे नुकताच, अठ्ठ्याहत्तर टक्के पार्टी बिर्टी पण दिलेली आहे, मस्त मटन बिटन हाणले आम्ही. हा बसलाय पेट्रोल काढायला. तुझं काय ऍडमिशनचा काय विषय
माझं काय नाही, दहावी झालंय. काय बाबा आहे.
आहे ना?
बाबा तिकडेच आहेत बरोबर.
बाबा आहे तेव्हा का त्याचा बाबा इकडे, दादा इकडे इकडे ह्या साईडला. तुझं कसं आहे, काय तयारी आहे, काय काय केलंय, स्ट्रगल काय काय केलंय?
तयारी आता स्ट्रगल म्हणजे गेल्या वर्षापासून सुट्टी सांगून ठेवली आणि त्या पण अर्ध्या बिनपगारीच आहे.
हा हा
काय आता फिरायचंच आहे म्हणल्यावर काय, आणि म्हणलं दहावी झाली त्याला पण घेऊन जाऊ.
हा सगळी तयारी आपली दादानीच केलेली आहे. सगळा अख्खा रूट पासून सगळ्या गोष्टी दादानी केलेल्या आहेत. आता बघूयात त्या प्रत्यक्षात कशा उतरतायत ते.
किती काय काय होतं तिथलं.
त्याच्यानंतर आता सुजित दादा, दादा अं, दादाचं पहिल्यापासून नाही नाही होय नाही होय चाललं होतं, पण त्यानंतर आवनी आणि अनुष्का दोघींना घ्यायचं ठरलं. अं, सगळी तयारी झाली ना, अचानक घनश्याम सर म्हणले जमणार नाही. ह्या गोष्टीतून पण दादा नाराज झाला होता. पण आपलं एक आहे की आपल्याला टीमने जायचंय तर सगळे गेले पाहिजेत. दादानी पण, दादाची तर काय आधी राईड करत असल्यामुळे सगळं रेडीच असतं कायम. तू काय काय तयारी केली आणि तुझी काय गंमत झाली?
माझी काहीच खरेदी नाही आहे, सगळे ऑलरेडी सगळी खरेदी झालेली आहे, त्यामुळे काही खरेदी नाही.
हा हा हा
फक्त गाडी सर्व्हिसिंग रेग्युलर ती केलेलं आहे.
हा
आणि बायकोला यावेळेस नाही घेते, दोघी मुलींना घेतो यावेळेस, त्यामुळे जरा डोक्याला शांतता राहील असं वाटतं.
<laughs> हा
हे टाकू नको पण ते याच्यात बरं का.
काय <laughs> टाकणार टाकणार वहिनीला बघू दे. दोन शूटर यायचे एक. हा आलेत आलेत बघा, आलेत. स्वागत आहे स्वागत आहे.
मी तुमच्यासाठी खाऊ आणलाय.
काय
करवंद.
करवंद? अरे वा, येता येताच काढली काय
अरे हो. नाही नाही, तू चाललं कुठला नाव नाही का? खोलून दाखवू का?
मुळशीतली करवंद.
मीठ बीठ टाकून आणलंय मस्त.
वा वा,
बरं झालं पेट्रोल नाही ना, तोंड हे झालंय.
दिलंय आम्ही पेट्रोल.
होय,
चाकणा आणला असतं पेट्रोल सोबत चाकणा.
जरा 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 घ्या मग, अजून एक घ्या.
पप्या, तू काय तयारी केली ट्रिपसाठी? मागच्या वर्षी तू पी एफ काढला होता, त्यावेळी
नॅचरल कॅलॅमिटी होती मागच्या वेळेस. काय होती?
लोन काढले यावेळेस.
पाप्याने एक लय भारी विषय केलाय, घराचं काम काढलंय, ते घराचं काम राहिलं बाजूला, त्याच्यातले पैसे ढापणार हा लोन काढून, हा, आणि इकडे Ladakh ला येणार आहे.
हा, पन्नास हजार पन्नास हजार.
Ladakh ला घर बांधतो.
<laughs>
Ladakh ला घर बांधायचं काय त्याला?
तेरा काय रे,
साहेब असल्यावर काही विषय येत नाही.
आहे, सगळं तयार आहे, फक्त आता जायचंय.
सुट्टी कधी सांगितली?
सुट्टी म्हणजे
सुट्टी कधी सांगितली जायची?
मी दोन महिन्यापूर्वीच सांगितली,
म्हणजे फिक्स आहे आता,
पण आता अप्रूव्ह परवाच झालेली.
सगळा विषय मिटला. अनेक महत्वाचा माणूस, ह्याचा बहुतेक पाय फ्रॅक्चर दिसतोय.
नाही, होणार आहे, होणार डावा
हा हा होणार आहे का? हा होणार आहे,
काय होणार आहे?
डावा होणार, डावा होणार आहे.
दावा होणार आहे का?
हे म्हणजे मला स- फिरायला
पडणार आहे तो.
ते नेमकं लक्षात ठेव, प्रत्येक व्हिडिओ मध्ये डाव्यालाच प्लॅस्टर लाव, नाही एक दिवशी डाव्याला, एक दिवशी उजव्याला.
मला फिरायला जायचंय. नाही नाही, डाव्यालाच करणार आहे, डाव्यालाच करणार आहे.
म्हणजे ते रिमुवेबल प्लॅस्टर लावणार तो.
मला फिरायला जायचंय, आम्हाला सुट्टी भेटणार नाहीये.
डॉक्टरकडे सेटिंग लावली आहे भावाने पद्धतशीरपणे.
हम्म, फक्त आता पेपर बनवायचे राहिलेत, पेपर बनवणार आणि मी फिरायला जाणार, कारण का मित्रांसोबत फिरणे कधीतरी होत असते.
हा,
हा
हा व्हिडिओ युट्यूबला येणार आहे.
येऊ दे की मग, त्याला काय घाबरतोय मी कुणाला?
पण तुझं आता काय झालं नाही, तू आता म्हणतोय असं असं होणार आहे म्हणून म्हणतो.
मग होणार आहे ना, ज्या झालं बघून आपण तुम्हाला दाखवतो मी कसा प्लास्टर घेऊन येतो ते.
<laughs> ही आतल्याची गाडी. त्याच्यानंतर ही आहे आपला अक्षय इंदुरे उर्फ रोहित आंदोडगी. <laughs> त्याच्यानंतर ही माझी,
चंदीगड चंदीगड
त्याच्यानंतर ही शाईन आहे दादाची, त्याच्यानंतर सुजित दादाची ही गाडी आहे. नंबर प्लेट कालच बसवली आहे बघा मी, ती हाय रे काय हाय रेझोल्युशन नाही काय हाय सिक्युरिटी. हां हां.
तुझ्या गाडीला नाही लागत रे दादा.
त्याच्यानंतर मी काल मी हे सॅडलचं गार्ड बसवलं आहे बघा, एकदम मजबूत आहे, जेणेकरून माझ्या सॅडल बॅग ह्याच्यावर राहतील. मागं हे टेकायला सुद्धा आहे, जेणेकरून मागचा जो आहे तो व्यवस्थित टेकल. हे सॅडलचं आपलं टॉप बॉक्सचं आहे. इथं पुढं जे आहे बघा हे क्रॅश गार्ड आहे आणि हे स्लायडर लावलेत, जेणेकरून गाडी पडली तर आपल्याला गुडघ्याला दुखापत होऊ नये. इथं मी हे लावलंय बघा, चार्जिंगचा पॉईंट आहे, पोर्ट्रॉनिक्सचा भारी हा एकदम. आणि आता गाड्या पॅकिंगला लावल्यात. हा जशी हरिश्चंद्रगड भटक्यांची पंढरी आहे, रायगड भटक्यांची पंढरी आहे आपल्या ट्रेकर लोकांची, तशीच Ladakh म्हणलं की ह्या रायडर लोकांची पंढरी येते. Ladakhच्या उमलिंगलाला एकोणीस हजार फुटाच्या वरती तुम्ही जेव्हा तुमची गाडी नेता त्यावेळी तुमची वारी कंप्लीट झाली असं म्हणायला हरकत नसते. आणि हीच वारी करायचा आपला पण प्रयत्न आहे. आपण प्रोफेशनल रायडर नाही आहोत. मागच्या वर्षीची एक स्पिती व्हॅलीचा अनुभव आहे, त्याच्या आधी काही किरकोळ चार पाच दिवसाच्या कोकणच्या राईड तेही आपल्या पल्सरवरती आपण केलेल्या आहेत. तर त्यामुळं असा जे रायडिंग प्रोफेशनल्स आहेत तसा आपल्याला काही इतका अनुभव नाहीये.
पण तरीसुद्धा तुम्ही तुमच्या कुवतीप्रमाणे तुम्हाला जमेल तितकं किंवा तुम्हाला जमेल तितका आनंद घेण्याच्या दृष्टीने तुम्ही ह्या गोष्टीचं प्रिपरेशन करून कुठल्याही गाडीने जाऊ शकता ऑब्व्हियसली. तर तोच प्रयत्न आम्ही करतोय. दादानी शाईन गाडी घेतलेली आहे, मागच्या वेळेस सारखी माझी पल्सर आहे, साहिलची अपाचे गाडी आहे, रोहित युनिकॉर्न घेऊन येतोय आणि सुजित दादा आणि यावेळेस आपल्याला जॉईन झालेला अतुल यांच्याकडे मात्र रॉयल एनफिल्डच्या गाड्या आहेत. पण त्यांनी फरक पडत नाही, तुमच्या मनात काय आहे त्यांनी जास्त फरक पडतो. तर आपण एक थोडासा आढावा घेऊयात की ह्या ट्रिपमध्ये आपण काय काय प्रिपरेशन केलेलं आहे, जेणेकरून तुम्हाला सुद्धा जर Ladakh ची ट्रिप ट्राय हे करायची असेल तर त्याचा फायदा होऊ शकतो. तर बघूयात आपण सुरुवात कशी केली आहे, कशा पद्धतीने प्लॅन केलेले आहे. ही घेतली सॅडल बॅग. ही सॅडल बॅग मला पडली जवळपास छत्तीसशे रुपयाला. तर ही गाडीच्या दोन्ही बाजूनी, म्हणजे इथं सीट असणार आहे गाडीचं आणि इथं मी बसेल, आणि तर ह्या दोन्ही बाजूला हे वजन सेम राहतं, जेणेकरून तुम्हाला काही त्रास होत नाही. ह्याची जवळपास क्षमता पंचवीस पंचवीस लिटर आहे आणि या पंचवीस लिटरमध्ये मी माझ्या चार ते पाच पॅन्ट, एक सात ते आठ टी शर्ट घातलेले आहेत. त्यानंतर माझे थंडी असल्यामुळं लक्षात घ्या तुम्हाला वुलन मटेरियल असलेले कपडे किंवा थर्मल वेअर हे घ्यावेच लागतात, कारण तिकडे भयंकर थंडी असते, कधी कधी टेम्परेचर मायनसपर्यंत सुद्धा जातं. तर ह्या दोन्ही गोष्टी मी याच्यामध्ये माझ्या कपड्यांच्या घेतलेल्या आहेत. याच्यामध्ये मी सगळ्या गोष्टी घेतलेल्या आहेत ते म्हणजे माझे कॅमेरा कॅमेरा इथे ही जी एक बॅग आहे मी पाठीला लटकवणार आहे. पाठीला म्हणजे तिकडं मी जे माझं रेस्ट आहे त्यालाच लावणार आहे. तर याच्यामध्ये ही आहे थाय बॅग. आता मुळात थाय बॅग म्हणजे ही तुम्ही तुमच्या एसेन्शियल वस्तू अशा इथे अशा म्हणजे काही गोष्टी अशा इथं लावू शकता. त्याच्यानंतर याच्यामध्ये माझं ॲक्च्युली हे गोप्रोच आहे, पण याच्यामध्ये मी माझ्या सगळं मेडिकल किट, इतर गोष्टी माझ्या गोळ्या औषधं ते घेतलेलं आहे. त्याच्यानंतर ही आहे टँक बॅग. थांबा एक मिनिट. तर ही माझी जी बॅग आहे ही आहे, याच्यामध्ये माझे सगळे गॅजेट्स रिलेटेड गोष्टी आहेत सगळ्या, ज्या मी ठेवलेल्या आहेत व्यवस्थित. त्यानंतर मला लागणार आहेत ब्लॉगिंगसाठी गोप्रो वगैरे सगळं याच्यात नाही आहे, कारण गोप्रो मी वेगळ्या ह्याच्यात ठेवलेला आहे, टँक बॅग वगैरे सगळं. त्याच्यानंतर इथं आहे टँक बॅग. तर ही टँक बॅग माझ्या पुढं गाडीला टँकला लागेल, मॅग्नेटिक आहे. याच्यामध्येच मी माझा गोप्रो आणि इतर कॅमेरेसुद्धा ठेवलेत. म्हणजे मी ते पुढं लावल्यानंतर माझी ही बॅग मोकळी राहील आणि माझ्या इतर छोट्या छोट्या गोष्टी आपोआप या बॅगेमध्ये फिट होतील. तर अशा प्रकारे पन्नास लिटर पन्नास लिटर आणि हे चाळीस लिटर अशा नव्वद लिटरच्या ह्याच्यात मी बऱ्यापैकी सगळं सामान बसवलेलं आहे. मागच्या वेळेसचा तुम्हाला किस्सा सांगतो. आता तुम्ही जर स्पितीचे माझे व्हिडिओ बघाल तर त्याच्यामध्ये तुमच्या लक्षात येईल की मी खूप सामान कॅरी केलेलं आहे. म्हणजे पन्नास लिटरच्या बॅग दोन साईडला, वरती पासष्ट लिटरची बॅग, पुढे त्याच्या मागे वीस लिटरची आणि पुढे पंधरा लिटर, असं जवळपास नाही म्हणलं तरी एकशे दहा, पासष्ट, एकशे पंच्याहत्तर आणि पस्तीस, दोनशे दहा लिटर इतकी बॅग कॅपॅसिटी असलेल्या वस्तू माझ्याकडे होता. आणि एक मी एकटाच होतो एवढं मात्र नक्की, पण तरीसुद्धा मला त्याचा भयंकर त्रास आला. तुम्ही फोटो बघा, त्याच्यामध्ये तुम्हाला कळेल.
Hello friends, welcome back to my YouTube channel.
किती जण सोडायला आले
Towel दिसेल रे.
सगळे झोपले. आता टावेल झाला, आता झोपले. शौर्य आलाय, नीलय तिकडे, आई आणि वहिनी आहे. मम्मी अजून आवरतीये, तिला यायला लय वेळ लागणार बहुत.
नीट जा, गडबड करू नका. किती दिवसाचा प्रवास? अरे पैसे घेऊन यायचे, पाचशे एक रुपये द्यायचे त्याच्या हातात कॅश.
तिकडच्या हा
ऑनलाईन दे म्हणायचं, ते नंबरला नाही वाटत.
तेच त्याला तेच म्हणलं.
पनवेल
अरे जल्दी कर.
पनवेल आ गया. उस शाला ये तो पनवेल आ गया.
आयचा गुरखा. चला दोनशे दोनशे दोनशे.
चेहरा येऊ दे, चेहरा.
गरिबांचा सलमान.
या माझ्या
आणि त्यामुळं सगळे लांब असल्यामुळे ना जास्त एन्जॉय नाही करता येते. आता बसूनच गाडीला जास्तीत जास्त अडीच तीन तास झालेत, बोर होते. पण म्हणजे एसी असून सुद्धा बोर होते. त्यामुळे ते तिकीट एकत्र निघणं काय गरजेचं आहे ना, हे ह्याच्यासाठी लय महत्वाचं. चला, नाही नाही कशाला पकडतो, बस चल लुडो बिडो खेळू चल. येस.
जेवणाचं बिवणाचं कॉन्टॅक्ट पाहिजे असेल तर दादा.
तर मगाशी गाडीतून गाडीत चढल्यानंतर आम्ही सगळे बिछडलो होतो, आता परत एकत्र आलोय खायला. खातानाच एकत्र येतोय बरं का आपण. आतले आहे ना. तर सकाळी सकाळी एक गोड बातमी रोहाने दिलेली आहे. काय विषय?
हे आपण जे खटाटोप केलाय हे सक्सेस झालेलं आहे आतापर्यंत तरी.
हा हा
आता कोण फोन नाही करणार.
मग उद्या रील टाकू का?
दोन्ही मॅनेजर लोकांचं कन्फर्मेशन आलं की हे रील टाका.
रील टाकू का मग? टाका.
नको लगेच
<laughs> नोकरी जाईल तुझी.
जाऊ दे की त्याला काय दिले आयलं. ई सी एस मध्ये भरपूर नोकऱ्या भेटतात.
वर्षभरानंतर चंदीगडला भेटा. हे जुनं आहे जिथनं आपण मागचीच पण आलो होतो, आणि हे इथं नवीन आता बांधतायत. त्यामुळं मागाशी लय गर्दी होती वर चढताना.
आता आपण तीन रिक्षा केलेल्या आहेत आणि सगळं सामान रिक्षामध्ये असं पॅक करून आपण आता जिथं आपल्या गाड्या आहेत पंचकुलामध्ये फेज वन मध्ये तिकडे आपण घेऊन जाणार आहोत गाडी. पंचकुलाला पोचल्यानंतर तिथल्या ऑफिसमधनं आम्ही पटापट आमच्या बाईक बाहेर काढल्या, कारण आता आम्हाला पुढच्या प्रवासाची तयारी करायची होती. सगळं सामान त्याच्यावर लोड करून आम्हाला पुढे निघायचं होतं. मी काय म्हणतोय, नाही तर आदळ ना दगडाव एखाद्या.
हे ना, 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 चुकलं चुकलं चुकलं. इकडनं मार, इकडनं मार, इकडनं.
आता उलटा झोपतो का?
<laughs> ऑपरेशन हा डॉक्टर सुजित थोरात यांचे.
धार असते त्याला, बोट नका लावू तसं.
हा नाही हा
दुसऱ्यांदा कापतोय बरं का प्लास्टर. अरे इथून बरोबर आहे. आणि हे पेशंट लई त्रास देतोय हा. इकडून कापा तिकडून कापा.
तू कुठं प्लास्टर केलं होतंस?
चारूचा मागच्या वेळेस घरीच काढलं होतं प्लास्टर मी.
हा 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 म्हणजे अनुभवी तज्ञ डॉक्टर सुजित थोरात.
फ्रॅक्चर झाला असेल बरा आहे ना आता.
<laughs>
हेल्मेट चेक करा रे.
हळूहळू, थांब थांब थांब, हळू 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 रे.
हे भाऊ, मी तयार झालो.
डॉक्टर त्याला वॉकला न्या जरा.
बघा टँक बॅग लागलेली आहे, पुढं आपला इन्स्टा थ्री सिक्स्टी लागलाय, गाडी एकदम ओके आहे. इकडं आपल्या सॅडल बॅग लागलेल्या आहेत, एकदम टकाटक दिसते गाडी. अजून थोडीशी तयारी आहे, मी शूज बीज घातले की मग मी एकदा एकदम रेडी. आणि आपला नाही नाही आहे नाही आहे नाही नाही हा एक्स्ट्रा बॅग घेतली जाणार नाही, माझी गाडी पळत नाही.
ते बॅग गाडीवरती बॅक साईड नाही का मागं? बॅग नाही का आमची बॅग? थांब.
आणि अशा रीतीने आपला प्रवास चालू झालेला आहे Ladakh चा. मोस्ट अवेटिंग ट्रिप, मागच्या वर्षीपासून प्लॅनिंग चालू होतं आणि ते आता कुठे ना कुठं पूर्णत्वास जातं याचा आनंदही आहे आणि खूप भारी वाटतंय. चंदीगडमध्ये आहोत आपण आत्ता आणि आपल्या सहा गाड्या आहेत टोटल. मागच्या वेळेस चार होत्या, आता सहा झालेल्या आहेत. आणि आपण आपल्या ड्रीम स्वप्नाकडे आपण मार्गस्थ होतोय. लय लय क्वालिटी वाटते, लय क्वालिटी.
नाही म्हणता म्हणता जवळपास सहा वाजले इथं. आवरायला तीन तास कसे गेले कळलं सुद्धा नाही. हेच असतं गाड्यांचं पॅकिंग करताना खूप काही गोष्टी बघाव्या लागतात, एक एक गोष्ट सेट करावी लागते आणि त्यात बराच वेळ जातो. आता आपण मनालीच्या रोडला चाललो आहे. आपल्याला शक्यतो संध्याकाळ व्हायच्या आत जितकं जमल तितकं अंतर पार करायचं आहे मनाली रोडचं, जेणेकरून आपल्याला मग पुढं इतर गोष्टींचा विचार करता येईल. त्यासाठीच आपला प्रयत्न. Himachal ची बॉर्डर क्रॉस केली आम्ही आता आणि अजून एक तासभर गाडी चालवायचा निर्णय आहे.
पहिला बोगदा पास केला.
पहिला बोगदा भट्टीवाला एकदम क्रॉस केलेला आहे.
काय वाटलं?
कशी गरम शिजून निघेल का नाही, तंदूरच होईल का नाही? पहिल्या तंदूर भट्टीतनं बाहेर आलेला आहे आपण.
संपलं संपलं.
बघू किती वेळ लागतोय आता पुढं, थोडंसं अजून जाऊयात. चला चला रे.
सुजित चाळीस किलोमीटर
तर आता आम्ही ना मंडीला जाणार होतो.
मंडईच्या अलीकडे स्वारगेटला थांबलोय.
मंडई
स्वारगेटच्या अलीकडे मंडी थांबलो.
तर आम्ही मनालीला जातानाच रूटला आमचा पूर्ण प्रवास झाला नाही. रात्री अकरा वाजता आम्ही थांबायचा निर्णय घेतला, तर मंडीच्या अलीकडे थांबलोय आम्ही. तर उद्या भरपूर मोठा प्लॅन असणार आहे आमचा. उद्या कुठं जिस्पालाच ना डायरेक्ट डायरेक्ट jispa, मध्ये काय नाही.
डायरेक्ट दिसतो.
हां, मध्ये मंडी मध्ये हे पण येणार.
मध्ये काय नाही, मध्ये मंडी.
मनाली मनाली पण आहे.
स्पा बघा, जी राहू दे, स्पा बघा फक्त पहिले
जे रावड्या स्पा बघा.
हां,
कुठेतरी.
तर आज तसं ऊन भरपूर आहे, म्हणजे घाम तुम्ही आत्ता बघू शकता, पण तरीसुद्धा मला किडा आलाय जरा <laughs> रायडिंग जॅकेट घालायचा. लय दिवस झालं ते असंच पडून होतं घेतल्यापासून. तर आज मी ही माझी इच्छा पूर्ण करणार आहे. येऊ दे किती बी घाम, काय फरक नाही पडत आता. हे घालणार म्हणजे घालणार, हवा करायची आपल्याला काय. तर काल आम्ही मनालीला जायच्या आधी रोहनी म्हणून आहे गाव, तिथं थांबलो होतो. आपला आहे रायडिंगचा तसं म्हणायला दुसरा दिवस आहे. काल आपण चंदीगडपासून स्टार्ट केलं होतं, तर आज आपण जिस्पापर्यंत जाण्याचा प्रयत्न करणार. एक साधारण अडीचशे किलोमीटर आहे ना दादा? साधारण अडीचशे किलोमीटर आहे. जेवढं लवकर आपण हे अंतर कव्हर करू तेवढा जास्तीत जास्त वेळ आपल्याला पुढं मिळणार आहे. त्यामुळे इथनं
तर अशा रीतीने अनेक संकटांवर मात करत आमचा Ladakh चा दौरा तर चालू झालाय, पण पुढे अजून काय वाढून ठेवलंय का किंवा पुढे काय घडणार आहे याची आम्हाला बिलकुलच शाश्वती नव्हती. पण या प्रवासामध्ये मजा येणार आहे. तर या प्रवासात तुम्हीही शेवटपर्यंत सोबत असाल याची खात्री मला नक्की आहे. धन्यवाद, भेटूया पुढच्या भागामध्ये.